हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog येतात आपल्या चॅनलवरती. तर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी आली आहे आज डीमार्टला राशन भरण्यासाठी. चला म्हणलं आज तुम्हाला थोडं पण शेअर करावं. मध्ये डीमार्टच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यासाठी मी बाहेरूनच थोडासा शूट घेतला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. बघा पूर्ण व्हिडिओ. बघा आता जात आहोत, ही एकदम एंट्रीला गाडी लावली आता इथंच. त्याच्यानंतर आता मध्ये एंट्री करत आहोत. मग फुल अशी शॉपिंग वगैरे करणार. बघा इथं आहे ट्रॉल्या, मध्ये पण असतात बरं, इथं पण आहेत. कसं कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि नंतर कमेंट करून सांगा की आजचा ब्लॉग कसा वाटला वेगळा. मी डेली ब्लॉग टाकत असते, तुम्हाला कोण कसे ब्लॉग बघायला आवडतील हे पण कमेंट करून सांगा. बघा इथं आहे हे पर्स वगैरे सील करता इथं पलीकड आणि इकडून एंट्री आहे डीमार्टच्या आत. मग चेकिंग वगैरे करायची मगच एंट्रीमध्ये चालतंय. मग पूर्ण शॉपिंग वगैरे केली, नंतर इथं बसलो होतो आम्ही. झाली शॉपिंग वगैरे. मध्ये बिलकुल कॅमेरा अलाउड नाही. मी एक दोन सेल्फी घेण्याचा प्रयत्न केले, परंतु लगेच सांगितले की नाही, सेल्फी वगैरे जमत नाही. चालतंय म्हणलं. मग लगेच का नाही बघितलो आम्ही, घेतलो राशन वगैरे सगळं. काही इथं मी साईडला ठेवलं आहे बघा, नंतर दाखवेन तुम्हाला. हे बघा, मग घेतलं आम्हाला खायला कोण वगैरे खाऊन बसलो होतो. मग चला आता थोडंसं शूट घ्यावं इथलं आपलं. बघा किती दोन पोत्या एक पिशवी असं मस्त असं दोन नाही एक पोतं दोन पिशव्या वगैरे भरल्या होत्या राशननं. मग आईस्क्रीम वगैरे खाल्लं दोघांनी पण, कोण घेतलं होतं आम्ही मधूनच बाहेर बसून खाल्लं. पाच दहा मिनटं आराम केला का, कारण गेल्यापासून उभारून उभारून तिथं पाय दुखतात ना पूर्ण शॉपिंग वगैरे करण्यासाठी. मग आता लगेच आणलं घरी. त्याच्यानंतर आता करत आहे अंश, सगळं काढत आहे. बघा सगळं तुम्हाला दाखवत पण होता. आणलं चार किलो तेल आणलं, चिप्स पुडा, बिस्किट, ॲलोवेरा, पुन्हा थम्सअप. आता उन्हाळा ना, त्यासाठी थोडंसं काम त्याला स्प्राईट. आता शक्यतो असे पदार्थ भेटतात चांगल्या प्रकारे आणि डिमांडमध्ये डिस्काउंटमध्ये असतात. हार्डवाले नाही, हे सॉफ्टवाले थम्सअप. साब कपड्याची साबणं कमीत कमी मला हे दोन अडीच महिने जाते बरं सगळं इतकं. कपड्याची साबणं, अंगाचं साबण, तेल. मी हे तेल वापरते डोक्यासाठी. बघा मस्त असं. आता हे फुल फॅट मिल्क आहे गाईचं, म्हशीचं सॉरी. हे आहे बघा भांड्याचं लिक्विड. कमीत कमी मला तीन महिने जातं हे liquid. Buy one get one free. हे आहे हँडवॉश. म्हणलं हे बघू म्हणलं वापरून, पहिली वेळेस आणले मी हे. बघा मस्त असं लावून ठेवलं नंतर त्यानं. हे आहे संतूर पॅक.
हे आहेत एक किलो शेंगदाणे. एकदाच इतकं भरलं ना मग काय नाही. हे आहे बघा ड्रायफ्रूट्स. हे आहे पाचशे रुपयाचं आहे वाटतं, कितीचं एक मला तेवढं लक्ष नाही. बरं हो, हे एकदा पॅक आणलं ना सगळं आपण जे बिर्याणी बनवतो त्याच्यामध्ये टाकण्यास मदत होते. वेगवेगळं घेण्यापेक्षा मला हेच जरा हे वाटतं आणि लेकराला पण खायला देते मी याच्यातलंच, चालतंय. आणि रेसिपीला पण होऊन जातं. मग ही आहे साखर. साखर आहे तीन किलो. एक निरमा पुडा एक किलोचा, भरपूर होतो दीड महिना. हे आहे आटा बॅग. आमच्या इकडं कसं जास्त करून राशनचे वगैरे तांदूळ येतात आणि गहू पण येतात. त्याच्यामध्ये मी काय करते, हे आटाचं जसं ही आपलं ॲट आटा आटा बॅग असं ते अर्ध मिक्स करते पाच किलो आणि ते अर्ध पाच किलो मिक्स करून वापरते. दळून आणल्याच्यानंतर चाळून मिक्स करून भरून ठेवते. चपात्या पण खूप छान होतात अशा प्रकारे आणि बचत पण होते. चालते. हे आहे काही तांदूळ पाच किलो जातात, दीड महिना जातात ते पण तांदूळ खूप छान असं जातं. दीड दीड महिने राशन पुरतं पूर्ण अशा प्रकारे. ह्याच्यामध्ये होते काचाचे कप, त्याच्यामुळं मी ह्याला पॅक वगैरे करून घेतलेलं आहे. तिथंच डिमांडमध्ये दिलं होतं पॅक करून. हे आहे ॲलोवेरा, पुन्हा मारी कांताई नवीन बिस्किट पुडा आहे. आणि ट्वेंटी ट्वेंटी दादाला आवडतो आणि ते होता ते अंशला आवडतो. हे गुलाबजाम माझ्यासाठी आणि दाढीचं ही क्रीम. पुन्हा नंतर ह्याला काय म्हणतात इनो पॅकेट. पॅकेट तिथून जर घेतलो आपल्याला तर कमी बसतात, एक आगाव येतं. आणि नंतर आहे आणखीन काय काय, हे काय आहे बघा, पनीर आहे, पनीर पॅकेट आहे. तिथं डिस्काउंटमध्ये थोडंसं भेटतं ना, मी त्याच्यासाठी तिथूनच आणते. एक दोन वेळेस मस्त अशी भाजी होऊन जाते पनीरची पण. येईल तुम्हाला लवकरच रेसिपी पनीर पॅकेट. पण नंतर आणि काय काय आहे बघा, मला पण तेवढं माहीत नाही. ज्यावेळेस मी असं बघेन ना त्यावेळेसच मला समजून जाईल. खूप मस्त अशी रेसिपी आणि ब्लॉग लवकरच येतील आपले. बघा मी कालचा पण व्हिडिओ शूट वगैरे करून ठेवला होता पण टाकायला मला जमला नाही. बघा ही हनी आणली आहे. मी सकाळी रोजचं व्यायामला वगैरे जातो, त्याच्यानंतर आल्यास आम्ही गरम पाणी पित होतो साधं. मग त्याच्यानंतर आता उन्हाळा चालू झाला, म्हणलं चला लिंबू आणि हनी घ्यावं, बरोबर ना. वेट लॉससाठी पण चांगलंच आहे, रोज सकाळी ते पण देता येईल. आणि हे बघा मी घेतले आहे कप. सहज शक्यतो माझ्याकडे काचाचे कप वगैरे टिकतच नाहीत, की एकदा पण घेऊ द्या मी. आता हे मी पहिली वेळेस आणले आहे असे, काय म्हणतात ह्याला, मटका टाईप. किती छान आहेत ना, चहा प्यायला खूप छान आहेत. बघा तुम्हाला शेअर पण केला आहे मी सकाळचा चहा याच्यामध्ये. आता हे तुम्हाला रात्रीचा ब्लॉग आहे, आता उद्या डायरेक्ट तुम्हाला सकाळचा पण थोडंसं मी शूट टाकले आहे. बघा पूर्ण मी ठेवलं आहे, तर आता पॅक करून ठेवायचं आहे. गुड मॉर्निंग, आता गुड मॉर्निंगचा ब्लॉग आहे सकाळचा चहाचा. बस तुम्हाला एवढं शेअर केला आहे. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय आणि काळजी घ्या, मस्त असं चहा प्या. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.